नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय रेल्वे म्हणजे RRBमध्ये मोठ्या प्रमाणात जागा निघालेल्या असून त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहूया. आणि सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, सोबतच गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आणि शासनाच्या इतर योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सो तुम्ही या ठिकाणी पाहताय की जाहिरात क्रमांक दिला आहे CEIN number 07/2025 किंवा 07/2025 अशा प्रकारे नोटिफिकेशन दिलेलं असून एकूण जागा आहेत 8875. मोठ्या प्रमाणात अलग अलग पदांसाठी आणि अलग अलग क्वालिफिकेशनसाठी या ठिकाणी जाहिरात काढलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही पाहताय की पदक्रमांक 1 आहे Chief Commercial cum Ticket Supervisor याच्या 161 जागा आहेत. त्यानंतर 2 नंबरचं पद आहे स्टेशन मास्टरच्या 615, 3 नंबरचं पद आहे गुड्स ट्रेन मॅनेजरच्या 3423 जागा. त्यानंतर ज्युनियर अकाउंटंट असिस्टंटच्या 921 आणि 5 नंबरचं पद आहे सिनियर क्लर्क लिपिक कम टायपिस्ट याच्या 638. अशा एकूण मित्रांनो 5817 जागेसाठी मेगा भरती या ठिकाणी निघालेली आहे. जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्ट असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट जॉब अपडेटसोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे याची माहिती किंवा अपडेट असते. जर का एखादा नवीन व्हिडिओ टाकल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळावी यासाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्यानंतर पदक्रमांक 6 आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क लिपिक याच्या 2424 जागा. त्यानंतर 7 नंबरचं पद आहे अकाउंटंट क्लर्क कम टायपिस्ट 394, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट 173, ट्रेन क्लर्क लिपिक 77. टोटल जागा आहे 3058. अशा मित्रांनो, अशा एकूण वदरच्या आणि ह्या खालच्या जागा मिळून 8875 जागेसाठी मोठ्या प्रमाणात जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, याला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. पदक्रमांक 1साठी पदवीधर कोणत्याही शाखेतील, पदक्रमांक 2साठी एनी ग्रॅज्युएट कोणत्याही शाखेतील, पदक्रमांक 3साठी पदवीधर. त्यानंतर पदक्रमांक 4साठी आहे पदवीधर सोबतच तुम्हाला संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. आणि पदक्रमांक 5साठी आहे पदवीधर सोबतच तुम्हाला संगणक टायपिंग, त्यानंतर संगणकाचे ज्ञान टायपिंग असणे आवश्यक आहे. पदक्रमांक 6साठी आहे 50% गुणासह 12वी उत्तीर्ण. त्यानंतर पदक्रमांक 7साठी आहे 50% गुणासह 12वी प्लस संगणक टायपिंग किंवा हिंदी टायपिंग. त्यानंतर पदक्रमांक 8साठी आहे 50% गुणासह 12वी उत्तीर्ण, सोबतच संगणक, इंग्रजी किंवा हिंदी टायपिंग. आणि पद क्रमांक 9साठी आहे 50% गुणासह 12वी उत्तीर्ण. जर का तुम्ही क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर या ठिकाणी तुम्हाला अवश्य अप्लाय करायचं आहे. एकदम सुवर्ण संधी आहे, मोठ्या प्रमाणात जागा निघाल्या आहे. जर का तुम्हाला कास्ट वाईज जर व्हिडिओ पाहायचा असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी एक कास्ट वाईज व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहे. या ठिकाणी वयाची अट आहे 1 जानेवारी 2025 रोजी 18 ते 33 वर्ष असणे आवश्यक आहे. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये असाल, SC STला 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष, म्हणजे 33 + 5 आणि 33 + 3 OBCला अशा प्रकारे वयातनी सूट आहे. जर का तुम्ही वयामध्ये बसत असाल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. त्यानंतर नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत आणि याला फी स्ट्रक्चर आहे जनरल आणि OBCला आणि EWSला 500 रुपये आणि SC ST एक्समॅन, त्याचप्रमाणे ट्रान्सजेंडर, EBC आणि महिला या ठिकाणी कोणत्याही कॅटेगरीचा असो, ओपनचे असो, SC ST OBC असो, त्यांना फक्त 250 रुपये या ठिकाणी फी आहे. आणि सदर ही फी जर का तुम्ही एक्झाम दिली, एक्झाम दिल्यावर तुम्हाला काही दिवसांनी हे याच्यातले तुम्हाला SC STला पूर्ण पैसे येतील वापस आणि OBCला अर्धे पैसे या ठिकाणी वापस येणार आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही जाहिरात असून जर का व्हिडिओमध्ये काही समज असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी अर्ज ऑनलाईन करण्याची शेवटची तारीख आहे 20 नोव्हेंबर 2025 रात्री 12 वाजता तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता, पदक्रमांक सर्वांसाठीच. त्यानंतर सविस्तर पूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्राम डाउनलोड करून तुम्ही टेलिग्राम जाऊन तुम्ही PDF download करून पद्धतशीरपणे पाहूनच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी उपलब्ध होतील. आणि मित्रांनो, जतपर्यंत तुम्ही PDF पाहत नाही, PDF पद्धतशीरपणे पाहूनच या ठिकाणी अप्लाय करायचा आहे, तसा अप्लाय करायचा नाही. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.